नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे लक्की आणि स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी माझ्याकडे आलं काकाचं पार्सल, मग केली त्याची मस्तपैकी Unboxing. Unboxing झाल्यानंतर मग बॅटरी चार्जर बनवायचं होतं. तर मग का माझ्यापाशी होतं एक ॲम्प्लिफायर, मग काढलं त्याचे भडाभड टपरं आणि मग पाहतो तर त्याच्या अंदर होतं खूप मोठं ट्रान्सफॉर्मर. मग का भाऊ ट्रान्सफॉर्मर AC होतं, तर त्याला बनवलं DC rectifier लावून. तर आता तुम्हाला दाखवतो, तर हे बघू शकता असं ब्रिज रेक्टिफायर बनवलं. आणि मग ते झाल्यानंतर मग रोजच्या प्रमाणे आपल्याला जायचं होतं बकऱ्या घेऊन. तर मग गेलो भाऊ मग बकऱ्या घेऊन. मग का रात्रपर्यंत बकऱ्या चारून मग मी आलो घरी. मग का घरी आल्याला केलं सगळ्यात पहिले जेवण मस्तपैकी. आणि मग जेवण झाल्यानंतर मग माझ्या भावाला जात होतो भाऊ लातूरले वहिनीले आणण्यासाठी. मग का त्याची झाली होती तयारी. मग का त्याला स्टेशनवर सोडून आलो घरी. तर आता मिळूया अशाच एकदा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.